सगळ्यांना. तर आपल्या व्हिडिओला view का येत नाही? काय कारणं असतात की आपल्या व्हिडिओला view येत नाही? आपल्या व्हिडिओचे टायटल आकर्षित नसतात, लोक शोधतात तसे शब्द नसतात, टायटल खूप मोठा किंवा खूप छोटा असतो, थंबनेल क्लिक होत नाही, थंबनेलवरचा फोटो आकर्षक असेल तर लोक क्लिक करत नाही, मजकूर किंवा टॅग्स खूप जास्त लिहिलेला असतो, डिस्क्रिप्शनमध्ये चुकीची माहिती, तर डिस्क्रिप्शनमध्ये कीवर्ड्स नसतील तर यूट्यूब तुमचा व्हिडिओ ओळखत नाही, त्यामुळे टॉपिक कमी सर्च केला जातो आणि व्हिडिओ ओपन झाल्यावर लोक 3 ते 5 सेकंदात व्हिडिओमधून बाहेर पडले तर यूट्यूब पुढे हा व्हिडिओ पाठवत नाही, त्यामुळे व्हिडिओचा रीच कमी होतो आणि चुकीचे टॅग्स टाकल्यावर यूट्यूब व्हिडिओ पुश करत नाही. तर ह्या कारणांमुळे आपल्या व्हिडिओला view कमी येतात. तर अजून काही कारणं आहेत, तर YT स्टुडिओमध्ये जायचं, ॲनालिस्टमध्ये जायचं आणि ऑडियन्स कधी ॲक्टिव्ह असतो त्यावेळेला तुमचा व्हिडिओ अपलोड करायचा, म्हणजे तेव्हा व्हिडिओला चांगले view येतात. आणि मेन महत्त्वाचं, थंबनेल चांगलं बनवायचं, आकर्षित थंबनेल बनवायचं, टायटल चांगलं लिहायचं, जास्त पण मोठं लिहायचं नाही, तिथं 100 वर्ड्सपर्यंत आपण टायटल लिहू शकतो, एवढं पण लिहायचं नाही. जरी तेवढे आपल्याला लिहायची परवानगी असेल तरी एवढं 100 कीवर्ड्समध्ये म्हणजे 100 शब्दांमध्ये सुद्धा टायटल लिहायचं नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये बरेच लोक टॅग लावतात, तर टॅग लावल्यावर चांगलंच आहे, पण खूप जास्त पण टॅग लावायचं नाही, 5 ते 6 टॅग लावायचे आहे आणि जिथे आपण टॅग लावतो तिथे 9-10 टॅग लावायचे आहे, खूप जास्त पण टॅग लावायची काहीसुद्धा आवश्यकता नसते. तर view का येत नाही, तर आपला कंटेंट पण चांगला पाहिजे, ऑडियन्स थांबला पाहिजे आपल्या चॅनलवरती, आपला व्हिडिओ सोडून गेला नाही पाहिजे. जे ऑडियन्सला आपण एंगेज ठेवायचं आहे, पहिले 2 मिनटं चांगलं सांगायचं आहे, महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत की जेणेकरून ऑडियन्सला वाटेल की ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती महत्त्वाची आहे, त्यामुळे ऑडियन्स एंगेज राहतो आणि पूर्ण व्हिडिओ पाहिला जातो. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे view आपले वाढतात. आणि जेवढं ऑडियन्स आपल्या व्हिडिओवरती एंगेज राहील तेवढा आपल्या व्हिडिओचा रीच वाढतो आणि यूट्यूब आपला व्हिडिओ चांगला आहे असं समजून पुढे पुढे पाठवत असतो. म्हणजे जेवढं पुढे पाठवेल, जेवढं इम्प्रेशन त्या व्हिडिओला येईल तेवढा आपल्याला व्हिडिओला view येत असतात, खूप जास्त व्हिडिओला view येत असतात. हा प्रॉब्लेम असतो. आणि आपण कोणत्याही वेळेला व्हिडिओ अपलोड करतो, एकच टाईम फिक्स ठेवा, जर view कमी असतील तर. आणि जर बऱ्यापैकी view असतील तर तुम्ही कधीही दिवसभरात व्हिडिओ अपलोड केले तरी पण चालतील. पण जर व्हिडिओला कमी view येत असतील तर एकच टाईम फिक्स ठेवा, दुपारचा ठेवा किंवा संध्याकाळचा ठेवा. आता 2-3 वेळा मी सांगते ज्या महत्त्वाच्या असतात. संध्याकाळी 6 नंतर तुम्ही व्हिडिओ अपलोड करा, कारण 6 नंतर बरेचसे लोक कामावरून घरी आलेले असतात, निवांत वेळ असतो आणि त्यावेळी व्हिडिओ बघितले जातात. आणि अजून एक दुपारच्या वेळेला म्हणजे 12:30 नंतर तुम्ही व्हिडिओ अपलोड करा, आधीच अपलोड करून ठेवा. आणि व्हिडिओ जेव्हा टाकतो त्यावेळेस अनलिस्टमध्ये व्हिडिओ ठेवायचा आहे, पब्लिक लगेच करायची घाई करायची नाही. 2 तास अगोदर तर अनलिस्टेडमध्ये व्हिडिओ ठेवून नंतर आपल्याला 2 तासांनी पब्लिक करायचा आहे. मग तुम्हाला जर 2 वाजता जर पब्लिक करायचा असेल तर 12पर्यंत तुम्ही तो व्हिडिओ टाकून द्यायचा आहे. 2 तास तरी अनलिस्टेडमध्ये ठेवायचा आणि नंतर पब्लिक करायचा आहे. बऱ्याच ताई म्हटल्या की आमचा नवीन चॅनल आहे, तर ज्यांचा नवीन चॅनल आहे त्यांनी काय करायचं आहे की लवकरात लवकर 1 वर्षाच्या आतमध्ये आपला चॅनल मॉनिटाईज होईल किंवा आपला वॉच टाईम पूर्ण होईल. सगळ्या ज्या 2 स्टेप असतात त्या पूर्ण कशा होतील ह्याच्याकडे लक्ष द्या, कारण 1 वर्षानंतर खूप अडचणी निर्माण होतात. त्यामुळे 1 वर्षाच्या आतमध्ये ज्यांचा नवीन चॅनल आहे त्यांनी लवकरात लवकर प्रयत्न करून आपला वॉच टाईम वाढवण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ अपलोड करा. यासाठी एकच कारण आहे, फक्त व्हिडिओ अपलोड करणे. आणि व्हिडिओचा कंटेंट चांगला ठेवा की जेणेकरून लोक जरी तुम्ही 10-15 मिनिटाचा व्हिडिओ टाकला तरी 5 मिनिटं तरी लोक व्हिडिओ बघतील. असा जरी कंटेंट जरी ठेवला तरी 5 मिनिटं जरी एकाने पाहिला तरी पण वॉच टाईम वाढण्यास तुम्हाला मदत होईल. आणि जर कंटेंट खराब असेल म्हणजे काही महत्त्वाचा विषय नसेल तर कुठून वॉच टाईम वाढणार आहे, कोण बघणार आहे व्हिडिओ. आणि आजकाल कसं झालं तर रेसिपीचे पण बरेच चॅनल आहेत, तर रेसिपीचे चॅनल, माझा पण एक रेसिपीचा चॅनल आहे, पण मी तिकडे आता व्हिडिओ जास्त टाकत नाही. का टाकत नाही तर कोण एवढं बघत नाही रेसिपी. आता जे मोठे मोठे यूट्यूबर असतात त्यांचे रेसिपी बघितली जातात, तर त्यांचे व्हिडिओ बघितले जातात. मग आपल्या व्हिडिओंना त्यामुळे view पण येत नाही, मग काहीच उपयोग होत नाही रेसिपीचे चॅनल. त्याच्यामुळे मी तो चॅनल सोडून दिलेला आहे. चॅनल आहे तो अजून, पण मी त्याच्याकडे काहीच व्हिडिओ टाकत नाही, त्यामुळे तो प्रॉब्लेम होतो. आणि एका वर्षात जर आपला चॅनल मॉनिटाईज नाही झाला तर खूप जास्त प्रॉब्लेम येतो. म्हणजे वॉच टाईम वाढायला खूप प्रॉब्लेम, म्हणजे पहिले जे आपले वॉच टाईम जो वाढलेला असतो तो नंतर नंतर मायनस होतो, त्यामुळे मग नंतर तो पूर्ण व्हायला खूप कठीण होतो.
त्यामुळे शक्यतो एका वर्षाच्या आतमध्येच तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करायचा आहे आणि फक्त व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. आणि टाकायचं म्हणून काहीही टाकायचं नाही, महत्त्वाचं जे काय असेल ते टाका. मी जरी म्हटले दिवसातून 2 व्हिडिओ टाका, पण कंटेंट जर चांगला असेल तर टाकायला काहीच हरकत नाही. पण कंटेंट एवढा व्यवस्थित नसेल, म्हणजे महत्त्वाचा नसेल, तर रोज टाकूनसुद्धा काहीच उपयोग होत नाही. मग दिवसाआड टाका, पण चांगला कंटेंट ठेवा, म्हणजे व्ह्यू येतील आणि वॉच टाईम पण तुमचा वाढेल. हे कारण आहे. आणि मी सुद्धा हेच प्रयत्न केलेत, मी दुसरं काहीही बाकी केलं नाही, व्हिडिओज फक्त टाकत राहिले आणि नवीन नवीन सगळ्यांना व्ह्यू कमी येतात आणि नंतर आपोआप त्याचा रीच वाढला की आपोआप नंतर व्ह्यू जास्त यायला सुरुवात होते. त्यामुळे खचून न जाता व्हिडिओ अपलोड करणे एवढाच फक्त आपल्याकडे पर्याय आहे. आणि सगळ्यांनाच वाटतं की आपण एवढं कामातून वेळ काढतो, आपण एवढे व्हिडिओ बनवतो, तर व्ह्यू का येत नाही? बरोबर आहे तुमचं. आणि कसं असतं, जर आपला थंबनेल जर चांगला नसेल, म्हणजे आकर्षित नसेल, आता मोठे मोठे यूट्यूबर बघा तुम्ही कसे व्हिडिओ टाकतात, त्यांचं थंबनेल चेक करा, ते कोणत्या वेळेला व्हिडिओ अपलोड करतात, त्यांच्या वेळा बघा, तर त्या वेळेला सुद्धा आपण व्हिडिओ टाकू शकतो. कदाचित पाहिल्यानंतर जर आपला व्हिडिओ त्या व्हिडिओच्या खाली रँक करत असेल तर आपल्यासुद्धा व्हिडिओ पाहिला जाईल, मग view येतो, त्यामुळे सुद्धा view वाढायची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो दुपारचं टाका, जेव्हा रिकामा वेळ असतो. आता आपल्याला कधी रिकामा वेळ असतो त्यानुसार इतरांचं बघायचं, जे लोक कधी बघतील व्हिडिओ, संध्याकाळी 6 नंतर आणि दुपारी 12:30 किंवा 1 नंतर 3-4पर्यंत व्हिडिओ आपण टाकू शकतो. आता तुम्ही व्हिडिओ बनवला आणि सकाळी सकाळी अपलोड केला 7 वाजता, कामधंदे सोडून कोण तुमचा व्हिडिओ बघणार आहे? हे एक कारण आहे व्हिडिओला view न येण्याचं. किंवा चुकीच्या वेळी अपलोड केला व्हिडिओ, जर तुम्ही 5 वाजता व्हिडिओ अपलोड केला किंवा 4 नंतर 5 वाजता जर अपलोड केला तर 5 वाजता पण कामं असतात, 6-7 वाजता. आता आपण लेडीज काय करतो, स्वयंपाकाची आपल्याला हे धावपळ असते, कामं असतात, मग कोण व्हिडिओ बघणार आहे अशा वेळेला सुद्धा. तर अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी नक्कीच रिप्लाय देईल. आणि माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.